काय वाटतं, गावाचा विकास झालाय? कोणाला मतदान करणार?
काय ओमराजाला करायचं आणि कुणाला करायचं?
विकास झालाय गावाचा काय?
हो अगर न हो, त्याला काय?
काय ओमराजेंनाच का मतदान करायचं?
ओमराजे देव माणूस आहे. सगळे सर्वसामान्याची कामं करते. असं काय मोदी करायला आहे?
त्यानंतर गाडी नसते उस्मानाला जाण्यासाठी. जिल्ह्यापासून 8 किलोमीटर गाव आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. असं काही 50 किलोमीटर असल्याने गाव आहे. जिल्ह्यापासून 8 किलोमीटर अंतरावर गाव आहे. जिल्ह्याचं काय म्हणते हे आहे. आमच्या गावात कोणती सोय नाही.
चालू आहे, गावाचा विकास झालाय का?
गावाच्या विकासाचं काय, रोड तसाच आहे. आमदार खासदार साहेबाचं काय विषय नाही. 5-7 वर्ष झाली रोड तसाच आहे, जायला यायला येत नाही नीट तिथं.
मग कोणाला गावाचा कौल कोणाला राहील?
कौलचं काय, ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न असते. आपण कौलाचं कोणाचं काय सांगू शकतो?
तुमचं मत कोणाला राहील?
आमचं मत राणादादाला आहे, राणादादाला आहे म्हणून.
कोणी उमेदवार आलते का इथं?
उमेदवार आले ते.
प्रचाराला?
आले ते.
गावात का ओमराजे.
ओमराजेच का?
ओमराजे विकासाची कामं केलीत ना त्याने पण. द्या मग आपली स्वतःची पण कामं करतात ना, त्यामुळे ओमरा आले तर ओमराजेच येणार.
काय प्रसंग आला तुमच्यासोबत ओमराजे?
हां, हा कॉलेजच्या ॲडमिशनचा झालं होतं, पुन्हा फीचं.
काय म्हणते?
पेपर एक झाला झाला नव्हता माझा, चक्कर येऊन पडल्यामुळं. तर तिथून ते पण काम त्यांनीच केलं होतं माझं कॉलेज, RP कॉलेजमधलं.
गावाचा पाठिंबा कोणाला असेल?
ओमराजे.
का ओमराजेंना का?
कामं करते ती.
हां, काय समस्या आहेत गावातल्या? काय सोडवल्या गेल्यात? काय आश्वासन मिळाले तुम्हाला?
समस्या सोडू ती.
गावातल्या आताच्या समस्या काय आहेत आणि काय आता आत्ताचे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून काय आश्वासन मिळाले तुम्हाला?
कामं करते ती. हो, ह्या हॉलला पैसे दिले त्यांनी.
हां.
सभागृहाला. ही
होणार आहे गावाचे सगळं पाठिंबा कोणाला असणार आहे?
शिवसेना.
का शिवसेनेला कोण?
शिवसेना पहिल्यापासून शिवसेना आलेली आहे गावात. म्हणून.
शिवसेना फुटलेली आहे. शिवसेना फुटल्यानंतर काय वाटतं तुम्हाला? खरी शिवसेना कोणाची आहे?
उद्धव ठाकरे यांची आहे शिवसेना.
7 तारखेला मतदान आहे, सगळं खरं आहे, पण काय गावाचा विकास आहे का? म्हाताऱ्या माणसाला शेतबाडी नाही आहे, त्याला काय पगार पाणी आहे का? काय आहे? कुणाला मन टाकायचं मग तुम्ही सांगा. आमचं कोणी विकास करील त्याला मतदान टाकायचं. अहो आता 60-70 वय झालं तर पगार नाही, पान नाही, काय शेत नाही, पोरं सांभाळीत नाही ती, कसं काय करायचं मग? कोण गावात आहे, कोणाला द्यावं कोणाला नाही, तुम्ही सांगा. कोण आमचं भलं करील त्याला मत आहे.
कोण आलं नाही का तुमच्यापर्यंत पोहोचलं नाही का उमेदवार?
कोट कोणा रुपया चहा पाजत नाही, ती नुसती मत टाकून जाते ती. चहा सध्या कोणी पाजत नाही. त्याची त्याची घरं भरते ती, घराने निघून जाते ती. म्हाताऱ्या माणसाला काय बसत्या बसा म्हणते ती येता इथं. कुणी चहा पाजत नाही या गावात. चहा सध्या पाजत नाही तर मतालाच या म्हणते ती. चहा तर पाजायचा की तोंडावर हाणायचा. म्हातारी येते ते जाते ती, अगर काय अन्न पाणी तरी द्यायचं, उपाशी आला का भाकर खाऊन आला म्हणून तरी असं तर करावं लागेल का नाही? तुम्ही गबाळ आणताव तिकडून, ओमराजाकडून आणताव, शरद पवाराकडून आणताव, त्या ह्याच्याकडून आणताव, त्याच्याकडून आणताव. 5 किलो मालात काय आमचं भागतंय रे? लेख सांभाळत नाही, 5 किलो माल पुरतंय का महिनाभर तुम्ही सांगा? हा, एकचचा बंद केला आणि फुकटचा काय करायचा? 5 किलो मालानं खावं काय? शेतना बाडीन लावा कोपट्याला काडी. हा.
ओके. 7 तारखेला मतदान होणार आहे, कोणाला पाठिंबा असेल तुमचा? महाविकास आघाडीला, महायुतीला?
पाठिंब्याचं काय खरं असतं हो?
हां.
बोलते ते लोक एक वागते ती एक.
हां.
इथं कसं आहे समोर बोलते तिथे गेलो काय करते माहीत आहे कोण?
हां.
ही खरा खेळ आहे ह्याच्यातला. गावात चर्चा मोबाईल कशाच्या बी.
पाटील. हां. पाठीमागील 5 वर्षामध्ये जे आपल्याला आश्वासन मिळाले होती ते पूर्ण झालेत का गावाच्या विकासाबाबतचे?
गावचा विकास तर 50 वर्षापासून खुटला आहे, काहीच नाही गावात, पाणी बी नाही आणि रस्ता बी नाही.
हम्म, हम्म,
आता तुम्ही ज्या रस्त्याने आला त्या रस्ता बेला 4 वर्ष झाला मी पत्र देता, अजून रस्ता झाला नाही.
हम्म. आता आश्वासन दिले का कोणी?
लय जणांनी दिली ती,
हां.
दोन्ही नेत्यांनी दिली ती, काय सांगायचं तुम्हाला.
हम्म,
पुलाची दुरुस्तीचं तर लय वेळ झाले. पुन्हा कोल्हापुरी बंधारा आहे त्याचे गेटचे आमच्यातलं प्रॉब्लेम, आम्ही 5-6 वेळेस पत्र दिले त्यांना पाटबंधारे विभागाला, झालं नाही काम त्याचं.
हम्म. मतदान होणार आहे, काय प्रतिक्रिया असणार एक युवक म्हणून काय वाटतंय?
युवक म्हणून आता आपल्या देशाचा पहिला तर आपला आमचा रस्ता बघितला असेल तर 5 वर्ष झालं तरी आमचा खासदार आपल्या इकडे आलेला नाही. तरी आता ह्याच्या पुढे वरचं सरकार मोदी सरकार येणार असेल, म्हणजे मोदी सरकारचे बहुत लय कामं झालेले आहेत, त्यासाठी अर्चनाताईला आम्ही निवडून देऊ.
अर्चनाताईंनाच का?
अर्चनाताईला का तर आता वरचं म्हणजे त्यांचं बळ आहे तेवढं माणूस आणायचं का तर ओमराजेसारखं कॉल करून बोलवणं, फोन टिपणी पोचून हे करणं, फोन उचलणं, फोन लावणे, ही बारकी छोटी मोठी कामं करू शकतात ओमराजे. पण मोठी उच्च कामं म्हणजे मोठी कामं असेल आपल्या इथं धाराशिव जिल्ह्यामध्ये आणायची, तेवढी ओमराजेची पात्रता नाही आहे. त्यामुळं अर्चनाताई व राणा जगजितसिंह पाटील आणि तानाजी आमचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब ह्यांचं सगळ्याचं युतीचं सरकार असल्यामुळं की आपल्या जिल्ह्याचा विकास होईल.
काय काय वाटतंय गावात कुणाचं वातावरण आहे?
वातावरण काय ओमराजेंचं आहे.
का ओमराजे का?
चांगले आहेत माणूस, कामं केलेत त्यांनी.
हां.
हा, शेतकऱ्यांचे कुठं BDP जळाला फोन केला की तिथं त्यांनी नियोजन केलेलं आहे.
तुमच्यासोबत कोणता प्रसंग आला असा?
आमच्या संग नाही आला, पण जे गावात आलेला सांगायला लागलो होतो आम्ही.
काय वाटतं मामा, कोणाची हवा चालू आहे?
ओमराजे.
का ओमराजे?
कामं केलेत त्यांनी, येते लक्ष देते.
हां.
हां.
7 मेला मतदान होणार आहे, गावाच्या विकासात काय
विकास होईल की, विकास झालेला आहे.
नाही, गावातल्या अनेक समस्या आहेत असं नागरिक सांगतात. आम्ही दुसऱ्याशी बोललो, पुलाचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल, काय वाटतंय?
रस्ता होईल की, मंजूर झालेला आहे, होईल.
परत गावातलं काय वातावरण आहे?
गावातलं वातावरण चांगलं आहे, पण गावचा विकास झालेला नाही. गावात लक्ष देत नाहीत कुठलेच पुढारी. मतदानापुरतं फक्त येते, असं करू तसं करू. एकदा मतदान होऊन गेल्यानंतर 5 वर्ष परत तिकडं कोण बघत पण नाही.
काय समस्या आहेत गावातल्या?
गावातल्या रस्त्याची समस्या, पाण्याची समस्या, <clears throat> तरुण पोरांना रोजगार नाही.
मग काय गावात आता नेमकं कुणाबद्दल आहे? महाविकास आघाडी का महायुती, कुणाला पाठिंबा असेल गावकऱ्यांचा?
गावकरी
प्रत्येकाने आश्वासन दिलेले आहेत.
आश्वासनाच्या ह्याच्यावर काय नाही आम्ही, पण आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देणार.